चल बाई, हा दादा गेलाय घास कापायला, दोन दिवस झाले आलाय, पण मा नवऱ्याच्या डोळ्यात आहे ना लगेच माणूस सलत, पाहुणं जरी असलं तरी लगेच त्याला घास कापायला लावला. हं, तो आला बिचारा आरामासाठी दोन दिवस बहिणीकडं, आणि त्या बाय कधीचा घास कापू राहिलाय. थांबा आता त्याच्याकडं जाऊ दे. गंग्या, अय दाद्या, अरे बाहेर ये, काय उन्हात अनात घास कापू राहिला.
हा काय ताडे, थोडा घास कापू दे ना.
नको नको चाल, लय ऊन लागू राहिलं.
आलो चल.
एक तर आलाय दोन दिवस आराम कराया,
आता दाजीने सांगितलंय घास काप थोडा.
तिकडे बी सारखं कंपनीत कामाला जातोय. हा दोन दिवस आला तर जरासं घरात झोपून घ्यावा गडीभर. हा तो दाजी ना त्यांना असंच माणूस सलत, ते लगेच कामाला झोपी त्या.
असू दे, आता दाजीने सांगितलं त्याला काय झालं मग?
का रे दादा, तुला भूक नाही लागली का?
हा काय ताडे?
हा सकाळी नुसता एक कप चहा पेले
नाही एवढं काय आहे तेव्हा. मग असू दे, त्याला काय होतंय तेव्हा?
आणि मग पा काय नाही, ये टोपीचा धागा.
काय रे ताडे, धागा निघाला का?
हम्म, मी काय म्हणते,
हा
जेवून घ्या आता. तो दाजींला बोलून आण, ते जायला तिकडं मोटरी का मोटर चालू कराय.
मोटर चालू करायला गेलेत का दाजी?
हा
बरं मग मी त्यांना घेऊन येऊ का?
हा घेऊन ये, मला भूक लागली, मी जाते तवर घरी, ताटं बिटं बनवून ठेवी ते. हा हा ये मग लवकर बर का.
हा हा येतो दाजींना घेऊन मग.
हा जाय मग.
हा बरं झालं, मला तर लय जोरात भूक लागली खरं. आता परदेशात जातो, दाजींना घेऊन येतो, जेवण करू.
चला बा आता आहे ना, याला पाणी पूर्ण कमी पडलं. हां चालले असते अजून अर्धा तास. काय आता दोन तीन फूट पाणी फक्त विहिरीत. चला आता लाईटीने काशी करून टाकली. लाईट कवा येते कवा नाही, म्हणजे मग पाणी निघून गेलं का मग मोकळंच झालं मी. लाईटच नाही बा, कवा येते कवा नाही. चला आता आराम तरी करतो असं, झोपूनच घेतो आता मग ते कामाचे कपडे तरी बदलितो. फक्त जाम होतं माणूस उन्हा ना, एक दिवसभर काम, एक तर लाईट आहे थकी होती राव राव. काही लाईट काही लवकर येणार नाही वाटतं. चला ते इडा लय ऊन लागत आहे, ते आंब्या झाडाखाली झोपत मस्त आहे की शांती वाट पाहत असेल जेवायला. पण आता जेवणापेक्षा ना लाईट जर आली ना तेवढं पाणी निघून गेलं ना मग डोक्याला ताण नाही राहणार, मग नंतर जेवायला वाटलं. चला थोडंसं अंग टाकतो इकडं सावलीला.
दाजी तर काय इकडे दिसेना, पण ताई तर म्हणत होते दाजी मोटर चालू करायला गेलेत. इकडे तर काय दिसेना झालं मला. हा रे, ते विहिरीपाशी तर जाऊन बघतो. दाजी तर इकडे काय दिसेना झालं. हा, दाजीने इथं पॅन्ट अडकवली. हे काय दाजी पॅन्ट इथं ठेवून गेले. फोन बी ना असेल खिशात, कोण घेऊन जाईल फोन. फोन तर इकडं काय नाही. काय आहे? काय खिशात काय खिसा पण लयच मोठा आहे. बापरे, एवढं पैसे. इथलं बरं झालं, पैशाची तर आपल्याला पण गरज होती. पण इकडं कोण नाही ना, कोण नाही. हे पैसे आहे ना आता मीच ठेवतो खिशात. हेला खायला पैसे तर घेतले, खिशात ठेवले. इकडं तर कोण नाही, पण कोणी आलं आणि बघितलं ना आपल्याला तुझ्या आईला मोठी पंचायत व्हायची. गंगाराम चाल लवकर.
बाई या गंग्याला पाठवलं, म्हणले वय तो दाजींना बोलून आण जेवायला, तर हा गेला ना हाय बसला तिकडंच जाऊन. दोघं जण सारखेच इडं मला भूक लागून गेली, ताटं करून ठेव म्हण. मी तिकडं वाढून ठेवला सगळा स्वयंपाक आणून, आणि कुठं बसले काय ना बाई जाऊन. चला आता आहे ना मलाच जाऊन पाहू दे. बाई येत आंब्याखाली झोपले का हो?
हं. काय ग शांत आहे?
अहो तुम्ही काय झोपले इड? हा हा
अगं काय झालं, ऊनही लय झालं आणि लाईटही गेली आणि पाणी थोडं राहिलं विहिरीत.
हा हा आणि मग झोपून घेतलं.
हा म्हणलं लाईट येऊच तर झोपा.
पण जेवायला यायचं ना घरी, गंग्या आला होता ना बोलवाय नाही
कुठे आलाय? नाही काय नाही येईल अजून.
बाई येत आधी कुठं गेला मग?
आता काय माहिती, आता मी आता लाईट गेली तर इकडे झाडाखाली झोपले आंब्याच्या.
अहो तो घास कापायला लावला तुम्ही त्याला.
हा मी घास कापायला लावला त्याला.
हा आणि मग त्याला म्हणले वय तो दाजींना जेवाय बोल ना, आणि तो म्हण लगेच जातो.
हा
आणि मग काय कावाची इकडं आलाय तर अजून घरी येईना, म्हणून मी आले पाहिलं तुम्हाला, मला अशी भूक लागून गेली.
नाही तो मा का काही येईल नाही. मी जसं झोपला लाईट गेली ना, जसं झोपला ना तर तूच तोच उठवले मला.
हा बाई पोर कुठं गेलं मग? तर तुम्ही ना आला तो दोन दिवस आरामाला, तुम्ही लगेच त्याला घास कापायला लावला.
नाही माहित काय जिजला काय लोकांच्या काम केलं का त्याला?
अहो लोकांच्या इडं नाही, पण तिकडे बी त्याला रात्रीचे बी नाईट करावं लागत, ती कंपनीत जातोय तो, त्याला वाटलं बा ताईच्या घरी जावा दोन दिवस आराम करावा.
मग त्याला काय लोटचं काम सांगितलं का? फक्त म्हटलं शेळ्याला शेळ्या बकरायला घास काप फक्त. हा का त्याला पाणी भरायला लावलं का म्या?
अहो तुमचं बरोबर आहे, तो काही लोकांच्या घरी येईल नाही आहे, पण त्यांनी शेतीचे कामं नाही करेल कधी एवढे.
अहो, मग मलाही माहिती त्यांना कामं नाही करे, मग त्याला मी सवय लावतोय.
मग ते काय उठला का सावलीच्या सावलीत कंपनीत कामाला जातो आणि घरी आला का तो कालच हात नाही लावीत, मळ्यात नाही जातो कधीच.
हा हां नाही बरं आहे बरं आहे, चांगलं आहे मग काय.
नाही नाही. मग मा म्हातारा सगळं करून घेतोय.
मग आता मी नाही का सगळंच करून घेतोय मग.
हा मग तुम्ही करता तर काय उपकार करता का?
हा ना?
हा तुमचंच आहे ना, काय लोकांचं आहे का?
नाही बरोबर.
पण कुठं गेला बाई आधा आध्या मात्र ना डोक्यात इतकं टेन्शन येतं ना मला.
बरं चल, भूक लागली मला पण, जे जेवायला चल.
हा
तू जेवलाय का?
अहो तोही जेवेल नाही अजून, म्हणून म्हणले तुम्ही दोघही जण या, त्याला म्हणले मी लगेच तुम्हाला वाढून ठेवते.
तू जेवली का?
आता मी कश काय जेवाल तुमच्याशिवाय?
हा तूही नाही जेवत माझ्याशिवाय म्हणा.
आणि मग तुम्ही आल्याशिवाय मी घास तरी घेते का?
नाही.
हा आणि मग
बरं मग मी काय करतो,
हा
तू ये रे होतं काय तो दिसत नाही तिकडे, काय येईल नाही माकर काय येईल नाही तो.
हा
हा हा
का हो या वर्षी हवेनी लईच कायऱ्या पडत सुटल्या बाई आपल्या आंब्याच्या. हा या बाय ना, या बाय कवळ्यां काच्याच पार ना खाली पार पटरण झालं हो.
लय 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 बाहेर पडून गेलाय ये लय नुकसान होऊ राहिली.
हा यंदा हा हा ना,
नाही तर दरवर्षी किती रुपयाचे आंबे ओपितो आपण. हा आता खायला राहते की नाही काय एखादी आपल्याला चोखून पाहायला का ना.
काय नो बाई
हा
पावतच नाही बाई मला. बाई मरणाची हवा सुटली निसती. हं? बरं चला नका बोलत बसू.
काय काय हा
त्याला ते तिकडे जाऊन पाहता का येरी का त्याला?
हा हा ये रे, काय जायचंय मी मावली पॅन्ट काढून ठेवली तिकडे पाच पॅन्ट घेऊन येतो ना.
हा येरी का तिकडे आहे का पहा बरं. हा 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 वा, आणि त्याला लगेच बोलून आणा.
हा ना. बरं मी काय सांगते, तू इकडेच थांब, मी मावली पॅन्ट घेऊन येतो.
हा हा पॅन्ट काय तिकडे अटकून ठेवली काय?
हा तिकडे स्टॅटर जवळच अटकून ठेवली.
हा हा बरं वा घेऊन या वा.
हा हा इकडे थांब.
हा बाई कुठं गेलं ये पोर? त्या तिकडं बोरीच्या झाडाखाली तर नाही बसलं. चल मी पाहते त्याला आहे का, म्हणजे पटकन मला आहे ना लय भूक लागली आणि त्यांनी सकाळपासून काहीच खायला नाही, नुसता चहाच्या कपावर येईल आता. पाहते बरं त्या झाडाखाली आहे का.
पैसे का ते पॅन्टच्या खिशात काय हो? ते या खिशात नाही. हा ते पैसे गेले कुठं मग? या पॅन्ट खिशात नाही, हिच्यातही नाही. हां नाही ना, तर सकाळी बँकेतून पैसे काढून आणले मी. हां मी याच पॅन्टच्या ह्याच्यात होते. अरे आता कोणा गेले नेले बा? आईला झोपल्यामुळे तर गेले काय, कोणा नेले काय काढून झोपेला असताना. हां नाही आता पा शांत तरी विचारून पाहतो. चला.
बाई त्या बोरीच्या झाडापाशी नाही हे पोर नेमकं गेलं कुठं? हा ना इडं कोणी त्याच्या ओळखीचं ना पाळखीचं ना मित्र ना कुत्रं. हा पण गेला कुठं मग? हा बाई मला तर लय टेन्शन आलं बाई. हं फार ना तिकडं सगळं पायाखाली घातलं.
शांते शांते, अगं मी काय म्हणतो, तू मी झोपेल होतो, तू ये रे गेलती का मावली पॅन्ट अटकेली होती तिकडं,
काय हो? हा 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 मी काल तिकडे जाऊ, मी एडच तुम्हाला उठवलं, नीडच बसले.
मग तू ये रे नव्हती गेली का?
नाही का हो?
शांती लय अवघड झालं ग.
काय काय झालं एवढं काय घाबरले?
अगं सकाळी बँकेत गेलतो ना मी, वीस हजार रुपये काढून आणले होते.
हा हा आणि मग
अगं या पॅन्टच्या खिशात होते, पैसेच नाही.
मग हो काय बाई खिशात तर नाही.
हा या नाही ना, खरंच ना.
अहो पण तुम्हाला एवढी अक्कल नाही का? हा पैसे बँकेतून आणले मग घरात ठेवायचे कुठं, नाही तर माक द्यायची, मी ठेवले असते.
काय झालं, काय गाय गाय आलो आणि जसं पावडं उचललं डायरेक्ट मोटर चालू करायला आलो.
हा
मी म्हणलो आता हाय खिशामध्ये वीस हजार का?
किती होते? वीस हजार.
हा ना आपल्या ते नाही का शेततळ करायचं होतं आणि त्या जेसीबीवाल्याला द्यायचे होते.
बाई हा आणि का तुम्ही बँकेतून पैसे आणले मला एक शब्दाने सांगायचं ना मग.
हां आता म्हटलं आता राहते खिशामध्ये, म्हटलं कोण आहे आता इकडं? हां आता कोण?
मग आता गेले कुठं बाई, तोंडात माराय कुणी राहिलं नाही.
हा ना तेच ना, आता लय पश्चाताप झाला माडवा केला आता.
हा एक तर तुम्हाला ना एवढं घाणेरडं वळा नाही ना, इडं पॅन्ट अटकव तिडं टोपी अटकव, इडं शर्ट अटकव तिडं मफरल अटकव. हा
अगं पण आपल्या रानात कोणी येतच नाही ना ग, म्हणून निवांत झोपलो होतं का मी.
आ कोणी येत नाही पण कोणाचा चक्कर येतोच अपघात. काही गरज होती का तिडं पॅन्ट ठेवायची? हा बरं पैसे नसते तर काही नाही, तुम्हाला माहिती आहे ना खिशात पैसे, तरी तुम्ही पॅन्ट अटकून ठेवली.
मला काय वाटलं या पॅन्टच्या खिशात आहे काय,
बाई काय तमाशा झाला आता. हा
मग आखे खिसे पाहिले ये पण.
एक तर इडं पाणी ना पाऊस पडा ना, एक एक रुपया जमून कसं तरी रोजचा आपला परपंच चालू आहे आणि त्याच्यामध्ये आज एवढे पैसे तुम्ही खिशात ठेवले, आता काय करायचं सांगा?
आता काय करणार आता तूच सांग, आता काय करू आता, काय मी काय चूक केली काही?
हा मी काय करू आता? हा
हा
चुकच झाली ना तुमची. हा
हा मा एवढं चुकलं, फक्त घरात द्यायला लागत होते, मा कामाला निघायला लागत होते मी.
बरं घरात नका देऊ, मला एक शब्दानी तर सांगायचं का नाही? हा
आता मग सांगून तुला काय केलं असतं, तू फक्त म्हणले असते द्या माग ठेवायला, एवढीच बोलली असती तू.
मग ठेवले असते तर वाचले असते ना आता.
हा तेवढे वाचले असते बापले.
हा आता काय करायचं?
आता काय करणार सांग ना, आता का मा तोंड जोडून घेऊ सांग.
तुमचं तोंड नाही, मलाच तोंड जोडायची पाळी आणली तुम्ही.
हा
हा मी जर का म्हणले एक रुपया द्या तर मला एक रुपया द्यायला फार तुमचा हात कापतो. हा आज एवढे वीस हजार रुपये आता कोणाचं नाव घेत्या? हा का हो?
हा
पण तुम्ही नेमके पॅन्टीच्याच खिशात ठेवले होते ना?
अहो पॅन्टीच्याच कशा ठेवले ना.
हा का घरामध्ये येऊन ठेवले कोणच्या डाब्या डुब्यात?
नाही हो डब्यात म्हणजे मग मी काय एवढं इसर बोळा माणूस आहे काय काय शांत आहे.
अहो तुमचा काही भरोसा नाही, एक तर तुमच्या लक्षात राहत नाही, एखाद्या डब्यात ठेवून देशाल आणि म्हणशाल खिशात ठेवेल होते.
हा बरं आतापर्यंत पैसे काढून आणले बँकेतून, आणले का लगेच तुला ताब्यात देतोय ना मी, देतोय का नाही?
हा मग दर टायमाला देते ना, आताच तुम्हाला द्यायला का रोग झाला होता?
पण आता काय झालं मला नेमकं उमजलंच नाही काय.
घरात कुठं तरी ठेवेल असतील. चला बरं पहिलं घरचा आज पाडू.
अगं घरात नाही ठेवलं शांती, आता काय सांगा तुला. हा मला माहिती आहे ना गं.
अहो पण एवढे ते का काही एक दोन रुपये आहे का?
आणि वीस हजार आहे काय?
हा वरून तोंड करून म्हणते वीस हजार आहे.
हा ना लय अवघड झालं ग, आता काय सांगू.
इकडं मी स्वतःच्या जीवाला काही घेत नाही. हा का म्हणले नको बाई ते शेतीसाठी पहिले ते शेततळ करून घ्या, म्हणजे तेवढंच आपल्याला पाणी होईल.
तेच ना, एक तर विहिरीचं पाणी कमी पडले या.
चला बरं घरात पाहू आहे का?
पैसे तर बरं झालं भेटले, ते मोजू तरी. हा, वीस हजार रुपये बरं झालं बाबा. पैसे ना हे खिशातच ठेवलं पाहिजे. एकतर आता इथनं जायचं म्हणलं तर गाडी नाही, त्याच्यापेक्षा आहे ना मस्तपैकी संध्याकाळी सातला गाडी, सातच्या गाडीनंच जातो. तोपर्यंत आहे ना इथं झाडावरच बसतो. I, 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 झोप पण आली नाही, मस्तपैकी आता ताणून देतो इथंच.
का
शांत. काय म्हणते आता माझ्या डोक्याला झालाय ताण शांती.
मला तर जेवणच गोड लागा ना बाई.
माहिती आहे, ताण आणि भूकच पळाली. आता काय सांगा तुला.
हा माझं डोकं असं भनभन करायला लागले ना.
हा
एक तर तुमचा मला आहे ना असा राग येऊ राहिला आता ना का बासरे बास.
मारून तरी टाक मला.
मारून टाक म्हणजे चुकी झाली का लगेच तुम्ही येवा त्या का मारून तरी टाक मला का बाय काचा गुरगुर आवाज येतोय.
कोण आहे? हा
युबू हो इकडं पहा ना, येतो इड आहे
काय हा कोण? पाय गे पाय, कुठे झोपला पाय.
बाय. काय तमाशा आहे आता.
आणि तू साऱ्या कावाची पाहते त्याला. हा
दाद्या, अय दाद्या, अय गांग्या, अरे वर काय करू राहिला तू?
झोप आली मस्त पाहिजे.
पण
कुठं झाडावर?
हा
अरे लोक खाली झोपायचे, तू झाडावर जाऊ झोपला का?
हा, बरं आहे झाडावर गार लागतंय मस्त.
आणि पडला मग गंग्या.
हा
अरे खाली ये ना तू.
नाही, मी झाडावरच बरं आहे, झाडावरच बरं आहे.
हा
अय झाडाव काय करतोय?
आज आज झोपू दे ना मला, मी झाडावर झोपतो.
अरे आकर रान पाय खाली घातली तुला पाहू राहिले मी, तू वर जाऊन बसले झाडावर.
हा चांगला आहे झाडावर मी.
हा उतर, ए उतर खाली.
ए, तायडे बसू दे ना ग झाडावर, मी नाही येत खाली.
अरे काय लहान पोरावानी करू राहिला बाय. हा हा
अरे ये खाली ये.
नाही मी नाही येत, मी झाडावरच बरं आहे.
हा
तुला जेवण नाही करायचं का?
अ, नको, पोट भरलंय माझं.
तू जेवला का?
हा नाही, पण भूक नाही, मी आंबा खाल्लं इथलं.
अरे त्या काच्या आंब्यानी का पोट भरत का?
अ, माझं पोट भरलं.
खोकला येईल, चिकळ्या काय रे त्या. हा
ए उतर भाऊ उतर खाली, चाल लवकर ये खाली चाल.
उतर.
हात दे, मी हात देते तुला, चाल.
नाही नको हात देऊ मला.
हा चढायला एकटा चढायला काल हात देती. आयला लय लय जीव लावी त्याला तू.
ए बघ बसा गप नका बुनबुन करू, पडलं बिडलं म्हणजे डोक्याला ताण.
हा एकच आहे तुला.
एक तर त्याला रोज उठून कामावर जायला लागत, हात पाय मोडला म्हणजे बसा घरात.
हा ते बरोबर आहे. नीट ठेव भाऊ पाय चांगला.
हळूच उतर.
हा उतरतो उतरतो.
ए गुसल
नाही नाही उतरलं.
अरे पण तुला वर जायचीच काय गरज होती मला सांग बरं.
एवढा एवढा
हे इकडे गरम होत होतं ना म्हणून वरती आलो होतं ना.
हा हा
शांते, एवढा एवढा जीवडा याला वर चढावं का सांग बरं. हा लागलं बागलं काही.
थांब थांब थांब
हा ए रे तोंडाला घुसल.
बाई काय करा या पोरला, कोणाचंच ऐकत नाही बरं का.
हा औषध देत नाही लय औषध आहे गंगे.
हा घरी असाच करतो, त्या मा म्हातारा म्हातारीचं अजिबात ऐकत नाही.
हा रे
का रे तुला म्हणले तो दाजीला जेवाय बोलून आण आणि तू गेला फरार झाला.
झोप लागली, झाडावर झोपलो मी.
अरे बाबा पण मी किती घाबरले, त्या बोरीच्या झाडाक जाऊन आले, आखरान पायाखाली घातलं, तू कुठं दिसाना. मी म्हणले हा कुठं गेला कारण बाई याची इडं ओळख ना पाळख मित्रांक कुठं,
कोण ओळखतंय गावात मला तरी?
मग म्हणूनच मी घाबरले, म्हणले गेला कुठं नेमका हा.
अरे मग विचारून जायचं. हा ती वाट पाहते, मग मला बोलायला पाठवलं होतं ना तुला, मग मला बोलायला कावर नाही आला?
हा तुम्ही मला इकडे दिसलाच नाही दाजी.
अरे मी इकडंच झोपेले ना, मग पॅन्ट तिकडे स्टॅटर जवळ अटकेल होती आणि इकडे झोपले सावलीला गार आंब्या झाडाखाली.
कुठं इथं झोपला होता? हा नाही पण मी आलो ना तेव्हा तुम्ही इथं नव्हता दाजी.
हा नाही तर पण पॅन्ट होते तिला,
हा कुठली पॅन्ट
ही पॅन्ट तिला अटकेल होती ना.
आपण नाही बघितली.
नाही
नाही.
अहो तो काला तुमची पॅन्ट पाहिल, तुमचं लय राहत बाई.
अगं शांते, नजर चुकीने आला असेल तर म्हणून त्याला विचारू राहिले मी.
हा नाही नाही तो काच पाहतोय तिकडं, त्याचं लक्ष राहत नाही. तो पाहिला ना आता झाडावर जाऊन झोपला होता, त्याला अशी गार हवा लागती.
हा ना
हा त्याच्या त्याच्या कंपनीत एसी राहते ना लावेल,
हा हवा असली की मला बरं वाटतं.
हा ना
कंपनी लय भारी त्याच्यावाली.
हम्म. मग आता काय रे,
हा
तो शर्ट नाही घातला का?
आता घरात शर्ट ठेवलाय दाजी.
हा गरम होत आहे ना.
हा
हम्म.
या बा तुम्हाला सांगते, मा भाव संशय घ्यायचा नाही बरं का.
ए मी कुठे संशय घेऊन राहिलोय?
हा नाही नाही तुम्ही आता टोचून टाचून बोलायचं काम कोणाला करू राहिले, त्याच्यावर अजिबात संशय घ्यायचा नाही, मा भाऊ तसा नाहीये. हा
मला माहिती आहे, मी मी काही त्याला ओळखीत नाही का? आणि तो काल दाजीची आजी खोडाळी करील. हा
मग काल इडं बुकात एरीत, एक तर माझ्या डोक्याला इतकं टेन्शन झालंय का बास रे बास.
हा ना, मला तर या बाई खूपच सुद्धा रावा ना शांत, आता काय सांगावं, इतकं अवघड झालंय.
तायडे तुमच्या दोघांमध्ये काय डाळ शिजती आहे मला काय कळलं नाही झालंय.
हा अरे बाबा आता काय सांगू तुला,
आणि कसला संशय रे?
अरे तोय दाजी इकडं आले ना सकाळी, हां त्यांनी ती पॅन्ट काढली आणि त्या तिथं झाडाला अटकून ठेवली होती, त्याच्यामध्ये ना वीस हजार रुपये होते, ते पैसेच कोणी काढून नेले बाबा, त्या पॅन्टीत पैसेच नाही आहे.
हा हा
तेव्हापासून आमच्या दोघांची कटकट चालली, नुसतं डोक्याला ताण झालाय.
हो दाजी, मी काय तुमच्या पॅन्टला हात लावला नाही आणि काय नाही बरं का, आणि माझ्या काही संशय विषय घेऊ नका. सांग बरं का तू दाजीला समजून.
हा मी त्यांना म्हणले ना मा भाऊ नाही असा, तो काय त्या हात नाही लावणार का आला, तो काल तुमच्या पॅन्टीला हात लावेल.
शांत.
हा
अरे बाई ना, वीस हजाराचा बंडल पाय.
वीस हजाराचा
हा तू म्हणते ना, अगं हा चोर आहे, कोण आहे दुसरा? हा
म्हणजे हे वीस
येच पैसे, हीच पिशी प्लास्टिकची. हा
बाई काय रे दादा, हाय दाद्या, हे पोरा, अरे माक पाय मी काय म्हणते, हे पैसे कुठून आले तो का एवढे वीस हजार रुपये? तिकडून आला तर तो कडे एक रुपया नव्हता. हा आणि मग
नव्हता.
हे पैसे कुठून आले मला सांग. इकडे बस, खाली बस गपचिप. सांग मला पहिलं पैसे कुठून आले हे? हा
तू तर लय गुणगान गात होती ना तो भावाचं.
गप बसा होत गडीभर.
थोबडेच पडेल तो आला आता मी.
काय?
हा तू इतक्यात काय म्हणायची बाबा दोन दिवस आला तर लगेच कामाला लावला. हा मा चोऱ्या करायला ठोका इकडे माझ्याजवळ.
अय गांग्या, या बाय तुला आहे ना आपल्या आईची शपथ आहे, खरं सांग हे पैसे कुठून आले तुझ्याकडं मला सांग बरं. हं?
तायडे, तो आता आईची शपथ दिली म्हणून सांगतोय मी, हे पैसे मीच घेतलं होतं,
हा हा काय म्हणतो?
मीच घेतलं होतं तायडे.
ऐक,
अरे काय केलं तो ये मला त्या माणसासमोर मला बोलायला तर नाक नाही ठेवलं. हा आता तो मला आयुष्यभर टोमणे देत राहील. तुला काय गरज होती पण हे पैसे घ्यायची? हा
तशी
तुमचा खान तुमचा खानोटा असाच आहे का चोर?
पाहिलं का, जा आलं खाणू ठेव लगेच.
हा हा खानदारच अशी तुमची, कुठं कोण न्या न्यायच्या आणि कुठं ठेवायच्या लायकीचे नाही.
हा
हा बोले तर दातच पाणी आता.
हो ग बसा. या बाय त्यांनी घेतले असेल पण काहीतरी कारण असेल त्याच्या मागं. तो काय विनाकारण पैसे घ्यायला तुमचे रिकामे नाही. तो कायम येतोय, तो कधी असं त्यांनी कधी चोरी केली का?
बरं त्याला कारण असेल तर सर मला शब्द बरं काय नाही विचारलं.
हा
हा
कोणाला? थांबा ना, मी त्याला विचार राहिले ना, तुम्ही जरा उर ताणायचं कमी करा.
पुढचं बोले तर दात पाडी तावले.
का रे? ए बांटा नको बनू, माकडं पाय तू, माक पाय. तो का पैसे घेतले ये? हा हा
तायडे लय गरज होती पैशाची म्हणून मी पैसे घेतले.
बरं काय गरज होती तुला मला सांग, सांग मला सगळं सविस्तर सांग.
तुला तर माहिती आहे आपल्या आईचं बायपाचं ऑपरेशन केलं होतं, त्यावेळेस मी गावातनं पैसे घेतले होते उसनं.
हा हा केलं होतं. हा
ते एक जणाचे पन्नास हजार रुपये द्यायचे बाकी राहिले होते आणि काय माझ्याकडे पैसेच नव्हतं तायडे.
हा
आणि एक तर कंपनी आहे ना, तिचा स्फोट झाला होता कंपनीचा, मग कंपनीचं कामसुद्धा बंद झालं. मी इकडं तिकडं काम लय शोधलं तायडे, पण मला काम पण भेटलं नाही. मी खास तुला भेटायला इकडं नव्हतं आलो तायडे, मी इकडं कुठं काम भेटतंय का बघायला आलो होतो.
हा
जर मला तायडे काम भेटलं असतं ना तर मी कोणाचं पण पन्नास हजार रुपये उचललं असतं आणि त्या माणसाचं नेऊन दिलं असतं, म्हणून ही पैसे मी उचललं.
हम्म. हा ना, म्हणजे तुला ते पैसे घेल होते ते द्यायसाठी तुला पैसे घे घेतले तो या.
हो.
मग मला का नाही विचारलं तो? हा तो पाहिले होते ना दाजींच्या खिशात, मग दाजींना का नाही शब्दाने विचारलं तो? हा
नाही तायडे, मला पण माहिती नव्हतं दाजींच्या खिशात पॅ पॅन्टीत पैसे असतील म्हणून.
हा
पण मी मी दाजीला बोलवायला गेलो ना तर दाजी काय मला दिसलं नाही, तिथं पॅन्ट अडकवलेली होती.
हा हा
मला वाटलं दाजींचा खिशात मोबाईल बिबाईल असेल म्हणून मी आपल्या खिशाला हात लावला तर मलाही पैसे दिसले.
हा हा आपण दिसले होते ना तुला.
हा
हा मग तुला हाक मारून घ्यायचं दाजींला, दाजींला म्हणायचं दाजी मला थोडी पैशाची गरज आहे, मग त्यांनी तुला दिले असते ना. नाही तर मला म्हणायचं का ताई असं असं आहे, आपल्या आईच्या दुखण्यासाठी पैसे घेतले होते, मला ते भरायचे, एका जणाचे द्यायचे, मला पैसे दे, मी तुला दिले असते ना बाबा. हा
अगं तायडे, एक तर तुमच्या इकडं दुष्काळ पडलाय, म्हणलं तुझ्याकडे पैसे आहेत का नाही म्हणून मी तुला मागितलं नाही ग.
म्हणजे मग तो चोरून घेतले.
ती तुझीच आई आहे का? माझी आई नाही का ती? आपल्या दोघांना जन्म दिले ना तिने.
हो.
मग मला शब्दानी म्हणलं असतं तर माझं पण कर्तव्य होतच ना तिची मुलगी म्हणून, मी दिले असते ना बाबा. हा पण तू या असं जे काही केलं नाहीये चोरून, मला अजिबात आवडलं नाही गंग्या, तुला सांगते.
तायडे, माझी चुकी झाली ग.
चुकी झाली, आता हात जोडून काय उपयोग आहे का? आता आयुष्यभर माझ्या डोक्याला ताण होणार आहे माहितीये का? हा आयुष्यभर मला टोमणे ऐकायला लागणार आहे या माणसाचे. त्यांनी घेतले, तू घेतले तुझ्या मजबुरीसाठी, पण तो आता म्हणाल का का नाही बाबा तुझा तुझा भाऊ चांगला आहे, त्यांनी दुखण्यासाठी नेले पैसे, असं म्हणाल का? तो काय म्हणाल, चोरी केली तो भावानी. हे मला ऐकायला लागणार आहे आयुष्यभर.
दाजी, मी माफी मागतो, माझ्या बहिणीला काय बोलू नका. मी परत पाहिजेल ना तर तुमच्या घरी कधीच येणार नाही.
अरे बावळाट्या, तो जर अशी खोड केली नसती, माझ्या खिशातून पैसे काढले नसते तर तुला कवाय माझा दरवाजा मोकळा होता यायला. हा तू असं म्हणला काय नाही, तो बहिणीला म्हणायचं नाही तर मग मला म्हणायचं कदाचित असं असं आहे बुवा, आमची म्हातारी आजारी आहे, बायपासचं ऑपरेशन केले, मला पाच पन्नास हजाराचं मदत करा. मग दिले नसते का मी तुला पैसे? हा अरे नालाय का?
नाही. पण दाजी, मला बोलायचीच हिंमत नाही झाली हो तुम्हाला.
अरे पण तो पैसे काढावं काढले कोणाचे? बहीण नांदती आपली त्यांच्या, हा दाजीच्या खिशातून पैसे काढले, ही नाही लाज वाटली तुला? हा
दादा, दाजी चुकलं, माझ्या तायडीला खरंच बोलू नका इथनं पुढं.
हा ना.
हो
अरे दाद्या, या बाय, आपली आई म्हणजे त्यांची पण सासूच आहे. सासू म्हणजे आईच्या ठिकाणी राहती. आम्हाला दोघांना म्हणलं असतं तर आम्ही दोघांनी तुला मदत केली असती, पैसे दिले असते, पण तो असं करायला नव्हतं लागत. तो आज दाजींच्या खिशातून काढले. तुला जर आम्ही आज बोललो नाही तर उद्या तू दुसऱ्या माणसाच्या खिशातून काढशील, म्हणजे तुला ते वळण लागत जाईल, म्हणजे तू चोर बनशील. हा म्हणजे चांगलं तुझं चांगलं अस्तित्व तू गमावून आणि चोरांमध्ये तू सामील होऊन जाशील. कशाला स्वतःच्या नावाची बदनामी करून घेतो? हा आम्हाला म्हणायचं होतं ना का रे? हा
तायडे, चुकलो ग मी, परत अशी चूक नाही करणार.
काय चूक करणार नाही, चूक केली ना आता म्हणतो चूक नाही करणार.
आता हे झालं का, हे झालं बहिणीच्या घरी, असं दुसऱ्याच्या घरात घडलं असतं का मोकार पिसावलं असतं, हाणलं असतं.
हा
हा
म्हणजे किती नावाची बदनामी तू सांग बरं.
हा?
हा या बाय, कोणती गोष्ट आहे ना दाद्या तुला सांगते, अशी चोरून घेण्यापेक्षा आहे ना मागून घ्यायची. तुला जर काही लागलं ना आमच्याकडे जाऊ दे, कोणाकडे बी लागलं ना कोणाला म्हणायचं काका मावशी मला ही गोष्ट मी घेऊ का, घ्या म्हणले तरच घ्यायची, कोणाच्या वस्तूला असा हात नाही लावायचा दाद्या.
इथून पुढं नाही हात लावणार तायडे मी.
अरे तसंच वळण लागत माणसाला. हा
तू आता लहान नाही राहील. हा सांज सकाळ तुला बायको करायची. हा
आता जाऊ दे, तू मा मापेक्षा लहान आहे म्हणून आता मी जास्त बोलत नाही, जाऊ दे त्याला अजून समज नाही जास्त, तुम्ही बी आता बुनबुन लावू नका.
अगं शांत आहे, पण अजून याला लग्न करायचं, याने विचार केला पाहिजे आपण काय करू राहिलोय. हा
नाही नाही आता नाही चुकणार तो बर का, माफी माग दाजींची.
नाही चुकणार तायडे. दाजी, चूक झाली माझी, माफ करा मला.
बरं भाऊ आता माफ करतो, मग तुला ते न्यायचे का पैसे? हा
नाही नको मला, राहू
नाही
नाही ना आता नाही ना
द्या तुमचं तुम्हाला.
नाही घेऊन जा.
आता घेऊन जाय.
या बाय.
एक कर, कोणाचे आहे ते देऊन टाक आणि तो येतील तेव्हा मला देऊन टाक.
हा
हा
धर.
हा चालतंय दाजी.
हा आणि चल गई, तू जेवलाय का?
हं. चाल जेवून घे, चाल उठ, रडू नको.
आणि चल परत जेवण करून घे आणि लगेच निघ परत तू.
डोळे पुस पुस डोळे डोळे पुस पहिले, अजिबात रडू नको.
डोळे पुस पुस डोळे आता.
चाल
हा चल उठ बरं.
या बाय दाद्या, आता घरी चाल, पोटभर जेवण कर, काय ते पैसे घे आणि घरी जाय, आणि ज्याचे कोणाचे असतील ना त्याचे लगेच पिचकाटून द्यायचे काय.
हा.
आणि परत जर तुला पैशाची गरज पडली ना आमच्या कानावर घालायचं, कोणाकडून पैसे उसने घ्यायचे नाही बरं का.
हो तायडे, नाही येणार.
हा चाल मग.